श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे निर्णायक 3 दिवस जवळ आलेत. पुढील येणारे 3 दिवस ह्या फक्त तारखा नाहीत या महिन्याच्या, तर हे आहे तुमच्या भविष्याचे प्रवेशद्वार. नुकताच येणाऱ्या अमावस्येनंतर आकाशातील ग्रहांनी एक अशी गूढचाल खेळली आहे की जी तुमच्या नशिबाचा पडदा उलगडणार आहे. आतापर्यंत तुम्ही भोगलेल्या प्रत्येक कष्टाचा हिशोब चुकता होण्याची वेळ आली आहे. पण हा बदल सोपा नसेल, तो तुमच्या धैर्याची कसोटी घेणार आहे. तुम्ही सध्या ज्या मोठ्या संकटात, कर्जाच्या विळख्यात आणि मनाच्या गोंधळात अडकला आहात, त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग तुम्हाला दिसत नसेल आणि आयुष्याच्या या अंधाऱ्या वळणावर तुमच्या भोवतीचे शत्रू अधिक सक्रिय झाले आहेत, जे तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. पण याच निराशाच्या गर्दीतून एक अनपेक्षित शक्ती बाहेर पडणार आहे. देव तुम्हाला मदत करण्यासाठी कुणा एका व्यक्तीला नशिबाचा मशिया म्हणून पाठवणार आहे. हा व्यक्ती कोण आहे, त्याचे तुमच्या आयुष्यात नेमके काय स्थान असेल आणि तुम्ही त्याला वेळेत कसे ओळखाल, जेणेकरून येणारी चांगली संधी तुमच्या हातून निसटणार नाही. त्यासोबतच वृषभ राशीच्या जातकांनो, हा त्रिग्रही योग तुमच्यासाठी केवळ चांगले दिवस घेऊन येत नाही, तर तो तुमच्यात एक नवीन अग्नी प्रज्वलित करत आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, या महिन्याच्या अमावस्येनंतर ब्रह्मांडात एक अद्भुत असा त्रिग्रही योग तयार होतोय. हाच तो त्रिग्रही योग सूर्य, मंगल आणि बुध यांचा तुमच्यासाठी केवळ चांगले दिवस घेऊन येणार नाही, तर तो तुमच्यात एक तीव्र अग्नी प्रज्वलित करेल. हा अग्नी तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचेल की तुमच्या नात्याला जाळून टाकेल, हे तुमच्या हातात आहे. पुढील येणारे 3 दिवस तुमच्या आर्थिक, कौटुंबिक आणि आरोग्याच्या जीवनाची दिशा आणि दशा पूर्णपणे बदलणार आहेत. त्यामुळे महत्त्वपूर्ण या बदलाला सामोरे जाण्यासाठी, तुमच्या भविष्यात दडलेल्या या रहस्याचे अनावरण करण्यासाठी, त्यासोबतच प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी शेवटी मी एक अचूक अचूक असा प्राचीन उपाय सांगितलेला आहे, सिद्ध उपाय. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्यावर आलेली सर्व संकटे दूर होण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून, जर तुम्ही महादेवाचे आणि गणपतीचे सच्चे भक्त असाल तर पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने जय महाकाल, जय वक्रतुंड महाकाय, गणपती बाप्पा कृपा ठेवा, सर्व संकटे दूर करा असं कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावना लिहा. बघा मग या अमावस्येनंतर तुमच्या जीवनात कसे चांगले दिवस येतील. तर वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या कुंडलीत सध्या सूर्य, मंगल आणि बुध या तीन शक्तिशाली ग्रहाची एकत्र येऊन त्रिग्रही योग तयार झालाय. हा योग केवळ एक ग्रही बदल नाही, तर हे खगोलीय संकेत आहे. सूर्य आत्म्याचा आणि अधिकाराचा कारक आहे, तर मंगल ऊर्जेचा आणि साहसाचा, तर बुध हा बुद्धिमत्तेचा आहे. या तिघांच्या एकत्रित येण्याने तुमच्या नशिबाचे दडलेले कुलूप आता उघडणार आहे. परंतु ही ऊर्जा इतकी तीव्र असेल की ती तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे घेऊन जाईल किंवा तुमच्या स्वभावात अनावश्यक आक्रमकता निर्माण करून वादळासारखी समस्यांना तोंड देण्यास लावेल. हे पाहणे खूप महत्त्वाचे आहे येणाऱ्या दिवसात. आणि या ग्रही बदलाचा सर्वात मोठा आणि गूढ परिणाम म्हणजे तुमच्या आयुष्यात नशिबाचा मशियाचे आगमन होईल. ज्योतिष सांगते की देव जेव्हा कोणाची मदत करू इच्छितो तो तेव्हा स्वतः प्रकट न होता कुणा एका व्यक्तीला ईश्वराचा मदतनीस म्हणून, ईश्वराचा मदतगार हात म्हणून पाठवतो. ही व्यक्ती एक डिव्हाइन मॅसेज म्हणून तुमच्या आयुष्यातील वाढत्या कर्जापासून ते मनातील खोलवर रुजलेल्या गोंधळापर्यंतच्या सर्व अडचणी एका झटक्यात दूर करण्याची क्षमता घेऊन येते. ती तुमच्यासाठी केवळ मार्गदर्शक नसेल, तर तुमचे नशीब बदलवणारी अंतिम कडी ठरू शकेल. मात्र समस्या येथेच आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ही मदत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यापूर्वी तुमच्यावर नकारात्मकतेचा प्रभाव पडू शकतो. सध्या चंद्रावर शनीचा दूषित प्रभाव असल्यामुळे माया तुमच्या बुद्धीवर असा पडदा टाकू शकते की तुम्ही या दैवी मदतीस व्यक्तीला ओळखू शकणार नाही. आणि ही व्यक्ती तुमच्या भूतकाळाची जवळची असू शकते, जी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण योजना किंवा एक आयडिया देईल. जर तुम्ही त्या व्यक्तीला ओळखलं, स्वभाव किंवा त्याने दिलेल्या संकेतांना वेळेत ओळखलं नाही, तर मोठे दैवी वरदान तुमच्या हातातून निसटून जाण्याचा धोका आहे आणि तुमचे कष्टसुद्धा कायम राहतील. तर लक्षात घ्या मित्रांनो, वृषभ राशीच्या जातकांनो, या ग्रहीय बदल तुमच्यात ऊर्जेचा एक प्रचंड विस्तार घडून आणणार आहे. कालपर्यंत तुम्हाला जी निराशा, थकवा, नकारात्मकता जाणवत होती ती आता दूर होईल. तुमच्यात एका पॉझिटिव्ह एनर्जीचा चार्ज होईल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह गगनाला भिडेल. ही केवळ मानसिक शक्ती नसेल, तर ती तुमच्यातील जीवनीय ऊर्जा, एक व्हायटल एनर्जीला वाढवेल. कारण या महिन्याच्या अमावस्येनंतर तुमच्या राशीत प्रचंड बदल होणार आहेत. तुमच्या वाढलेल्या आत्मिक बळाच्या जोरावर तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख, रोग, दरिद्रता आणि अडचणी मोठ्या हिमतीने कमी करू शकाल. तुमच्यातील इच्छाशक्ती, बुद्धिमत्ता आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही तुमच्या सध्याचा नकारात्मक काळ यशस्वीरित्या कापून पुढे जाल आणि जीवनात सकारात्मक काळ घेऊन याल. लक्षात ठेवा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे या काळात तुम्हाला आपल्यासोबत दैवी देवतांचे अस्तित्व असल्याची अनुभूतीसुद्धा येईल. तुमच्या जीवनातील गोष्टी आता तुमच्या नियंत्रणात येऊ लागतील. या आत्मविश्वासाच्या बळावरच लोक तुमच्यातील नकारात्मक बोलत असले तरी तुमची प्रतिमा सुधारताना दिसेल. प्रत्येक लहान मोठ्या अडचणीचे समाधान तुम्ही तुमच्या चतुराईने आणि हुशारीने सहज काढू शकाल. लक्षात घ्या, कारण आगामी 3 दिवसाचे प्रमुख लक्ष हे तुमच्या राशीवर आहे.
कारण वृषभ राशीच्या जातकांनो, आगामी 3 ते 5 दिवसादरम्यान वृषभ राशीच्या लोकांचे मन मुख्यतः उत्पन्न वाढवण्याच्या ध्येयाकडे केंद्रित होईल. वर्तमान आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही कोणत्याही मार्गाने आपली मिळकत वाढवण्याचा दृढ संकल्प कराल आणि या उद्दिष्टासाठी तुमच्या मनात काही विशेष कल्पना, योजना तयार होतील, ज्यावर तुम्ही केवळ विचारच नाही तर त्यांना मूर्त स्वरूप देऊन अंमलबजावणी करण्यास सुद्धा सुरुवात कराल. उत्पन्नासोबतच तुमच्या आर्थिक वाढीसोबतच तुमचे दुसरे मोठे लक्ष असेल कर्जमुक्तीचे. लक्षात घ्या, सध्या तुम्ही कर्जाच्या ओझ्याखाली खूप त्रस्त आहात आणि कोणत्याही परिस्थितीत हे ओझे स्वतःवर ठेवायचे नाही असा निर्धार तुम्ही केलेला आहे. हे कर्ज कसे फेडावे यासाठी तुम्ही अत्यंत प्रभावी आणि विचारपूर्वक रणनीती ठरवाल आणि कर्जातून लवकर कायमस्वरूपी सुटका मिळवण्यासाठी तुम्ही योग्य दिशेने पाऊलसुद्धा उचलाल. याच काळात तिसरे आणि महत्त्वाचे लक्ष आरोग्याकडे जाईल. सतत ढासळत चाललेले, तुटत चाललेले आरोग्य ही एक गंभीर समस्या असेल याची तुम्हाला जाणीव होईलच. म्हणून आता तुम्ही स्वतःच्या आरोग्याबद्दल विचार करण्यास सुरुवात कराल, ते सुधारण्यासाठी काही आवश्यक पावलेही उचलाल. शारीरिक आणि मानसिक आरोग्याला प्राधान्य देऊन जीवनशक्ती वाढवण्याचा तुमचा प्रयत्न मात्र नक्की राहील. वृषभ राशीच्या जातकांनो, आगामी 3 ते 5 दिवसादरम्यान वृषभ राशीच्या लोकांचे मन मुख्यत्वे उत्पन्न वाढवण्याच्या ध्येयावर केंद्रित झालेले असेल, कारण या त्रिग्रही योगाच्या प्रभावामुळेच तुमच्या बुद्धिमत्तेत वाढ होईल आणि वर्तमान आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही कोणत्याही मार्गाने आपली मिळकत, आमदनी, तुमचा पैसा वाढवण्याचा दृढ संकल्प कराल. तुमच्या मनात विशेष कल्पना, आयडिया येतील ज्यांनी तुम्ही त्वरित मूर्त रूप देऊन अंमलबजावणी करण्यास सुरुवातही कराल. ही शक्ती तुम्हाला दैवी बदलामुळे प्राप्त होईल. उत्पन्नासोबतच तुमचं मोठं लक्ष असेल कर्जमुक्ती. या अमावस्येनंतर दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे तुम्हाला या कर्जाच्या ओझ्यातून बाहेर पडण्याची स्पष्ट दिशा दिसेल. तुमच्यावरचे कर्ज आहे मित्रांनो, त्या कर्जातून लवकरात लवकर कायमस्वरूपी सुटका मिळवण्यासाठी तुम्ही अत्यंत प्रभावी विचारपूर्वक रणनीती ठरवाल. सध्या तुम्ही कर्जाच्या ओझ्यामुळे खूप त्रस्त आहात, परंतु या शुभ योगामुळे आता तुम्ही हा निर्धार पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. आणि याच काळात तुमचे तिसरे महत्त्वाचे लक्ष आरोग्याकडे जाईल. त्रिग्रही योगाच्या सकारात्मक ऊर्जेमुळे सतत ढासळत असलेले, तुटत चाललेले आरोग्य ही एक गंभीर तुमच्यासाठी एक समस्या बनलेली आहे आणि त्यामुळेच मित्रांनो याची तुम्हाला जाणीव होईल. म्हणूनच आता तुम्ही स्वतःच्या आरोग्याबद्दल विचार करण्यास सुरुवात कराल आणि ते सुधारण्यासाठी काही आवश्यक पावलेही उचलाल. या ग्रहीय बदलामुळे तुम्हाला शारीरिक मानसिक आरोग्याला प्राधान्य देऊन जीवनशक्ती वाढवण्याचा प्रयत्न करण्याची प्रेरणा देखील मिळेल. त्यासोबतच ती ग्रही योगाच्या अनुकूल स्थितीमुळे तुमच्या सार्वजनिक प्रतिमेत मोठा सकारात्मक बदल घडून येईल. मागील काही काळापासून जे लोक तुमच्याबद्दल नकारात्मक बोलत होते, तुमच्यासमोर तुमची प्रतिमा त्यांच्यासमोर तुमची प्रतिमा सुधारेल व तुमची ख्याती पसरेल. या अमावस्येनंतर दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे तुम्हाला सामाजिक स्तरावर मान सन्मान मिळेलच आणि तुमचा रुतबा सुद्धा वाढेल. तुम्ही कोणत्याही मोठ्या सामाजिक आणि सामूहिक कार्यक्रमात उत्साहाने भाग घ्याल, ज्यामुळे समाजात तुमचे स्थान अधिक बळकट होईल. या त्रिग्रही योगाचा शुभ प्रभावामुळे कौटुंबिक जीवनात आनंद, सौंदर्य परत येईल. कुटुंबात काही मतभेद चालू असल्यास ते दूर होताना दिसतील. याचे मुख्य कारण म्हणजे ही दैवी शक्ती सक्रिय झाल्यामुळे घरात कोणताही धार्मिक किंवा मांगलिक समारंभ आयोजित केला जाऊ शकतो. या शुभ कार्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येतील आणि घरातील नकारात्मक वातावरण दूर होऊन एकोप्याचे वातावरण तयार होईल. या काळात पूजापाठ असो किंवा अनुष्ठानात तुमची रुची वाढेल. करिअरच्या दृष्टीने सुद्धा मित्रांनो, या त्रिग्रही योगामुळेच्या काळात राजकारणात असलेल्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतात. त्यांना पदोन्नती मिळेल आणि मोठी महत्त्वाची जबाबदारी दिली जाऊ शकते. दैवी शक्तीच्या कृपेने उच्च अधिकारी तुमच्यावरती पूर्ण विश्वास दाखवतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे तरुण किंवा व्यक्ती रोजगार, नोकरी शोधत आहेत त्यांच्यासाठी या महिन्याच्या 23 तारखेनंतर नवीन नोकरी मिळण्याचे प्रबळ असे योग आले आहेत. वृषभ राशीच्या जातकांनो, आता नीट कान देऊन ऐका, कारण पुढील काळात टाळायचे काही धोके आणि आवश्यक खबरदारी कोणती घ्यायची ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. कारण या ग्रहामुळे मिळणारी ऊर्जा तुमच्यात आक्रमकता, अग्रेशन आणि क्रोध वाढू शकते. सूर्य आणि मंगळ यांच्या युतीमुळे तुमच्या स्वभावात प्रचंड उष्णता आणि उतावळेपणा येईल आणि त्यामुळे तुम्ही बोलण्यावरचे नियंत्रण गमावून बसू शकता आणि नको असलेले शत्रू निर्माण करू शकता. त्यामुळे सेल्फ कंट्रोल न ठेवल्यास कुटुंबात किंवा कामाच्या ठिकाणी गोष्टी बिघडतील आणि त्याची खबरदार तुम्ही स्वतःच असाल. अहंकार तसेच कुतर्क किंवा कटू भाषा यापासून कठोरपणे दूर राहणे आवश्यक आहे. कार्यस्थळी तुमच्या उच्च अधिकारी असो किंवा नेत्याशी वादविवाद करणे तुमच्या करिअरसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. तुमच्या कामाबद्दल प्रश्न उपस्थित झाल्यास आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून शांतपणे परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करा. तसे तुमचे शत्रू अत्यंत सक्रिय असतील आणि ते बाजारात तुमच्या विरोधात अफवा पसरवण्याचा किंवा दुष्प्रचार करण्याचा पूर्ण प्रयत्नही करतील आणि या काळात तुम्हाला प्रतिमेसाठी लढवण्यात बरीच ऊर्जा खर्च करावी लागेल. त्यासोबतच भावनात्मक स्तरावरती तुम्ही थोडे डिस्टर्ब असाल, ज्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेताना तुम्ही मात्र भावनिक होऊन चुकीचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी खबरदारी म्हणजे जे लोक स्वतः जीवनात काही करत नाहीत पण नेहमी इतरांमध्ये दोष काढतात आणि नकारात्मकता पसरवतात त्यांच्यापासून मात्र तुम्ही त्वरित अंतर ठेवा. अशा लोकांशी संबंध ठेवल्यास तुमच्या प्रगतीत अडथळा निर्माण होऊ शकतो.
वृषभ राशीच्या जातकांनो, या ग्रहामुळे मिळणारी सकारात्मकता टिकून ठेवण्यासाठी आणि साक्षात सूर्यदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी तुळशी काष्ट दीपदान एक अत्यंत शक्तिशाली उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. या उपायासाठी तुम्हाला तुळशीच्या सुकलेल्या लाकडाच्या फांद्या, काष्टा गोळा करून त्याचे लहान लहान तुकडे करायचे. या तुकड्यांना कापसाच्या कालव्याने पूर्णपणे लपेटून 3 विशेष वाती तयार करायच्यात आणि या वाती गाईच्या शुद्ध तुपात भिजून ठेवा, कारण तुळस व गाईचे तूप हे नारायण श्री हरी विष्णूचे आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. आणि हे दीपदान तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस गोधूली अवस्थेत साधारण 6:30 वाजता करायचं आहे. हे 3 वाती 3 वेगवेगळ्या ठिकाणी प्रज्वलित करायच्यात. पहिली वात मंदिराच्या दरवाजाच्या डाव्या बाजूला, तर दुसरी वात हवनवेदीवर जिथे यज्ञ होतो तिथे, आणि तिसरी वात हनुमान मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या चरणाशी किंवा राम दरबारात लावायची. दीपदान केल्यानंतर तिथे बसून शांत मनाने ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादशाक्षर मंत्राचा यथाशक्ती जप करायचा आहे आणि या उपायाचा प्रभाव तुम्हाला दुसऱ्या दिवसापासूनच जाणवेल. लक्षात घ्या मित्रांनो, या मुख्य उपायासोबत दैनंदिन जीवनात काही गोष्टीचे अनुशासन पाळणे आवश्यक आहे. सर्वात प्रथम घरातील महिलांना सांगा की पुढील 5 ते 7 दिवस कोणत्याही परिस्थितीत दूध उकळून सांडू देऊ नका, कारण हे अशुभ मानले जाते. दुसरे म्हणजे तुम्ही रोज सकाळी सूर्योदयापूर्वी जागे होऊन शिस्तीचे पालन करा. घराबाहेर पडताना नेहमी वडिलांचे आशीर्वाद घ्या आणि शक्य असल्यास त्यांना पांढऱ्या रंगाची कोणतीही भेटवस्तू मात्र अवश्य द्या. वृषभ राशीच्या जातकांनो, त्याचसोबत वृषभ राशीच्या जातकांनो, जर तुमच्या जीवनात अनेक दिवसापासून, वर्षापासून, साधारणतः 15 ते 20 वर्षापासून एकाच प्रकारच्या समस्या, कर्ज किंवा कष्ट कायम असेल किंवा अचानक सर्व काही चांगले असताना मोठ्या समस्या सुरू झाल्या असतील, तर हे स्पष्ट संकेत आहेत की तुम्ही तुमच्या कुंडलीत कोणताही पाप ग्रह योग सक्रिय झाला आहे. जर तुम्ही या समस्येकडे दुर्लक्ष केले तर मोठी किंमत मोजावी लागू शकते. अनेक लोक वर्षानुवर्ष कष्ट भोगल्यानंतर ज्योतिषाकडे येतात आणि सांगतात की पहिले कळले असते तर आयुष्याची 15-20 वर्ष वाया गेली असती. वेळ जाण्यापूर्वी आपल्या आयुष्यातील समस्याचा अचूक अंदाज घेण्यासाठी त्वरित कुंडलीचे विश्लेषण करून घेणे महत्त्वाचे आहे. गोचराचे नियम सर्वांसाठी सारखे असले तरी तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती तुमच्यावर होणारा परिणाम ठरवते. कुंडली पाहिल्यास समस्या एका झटक्यात कळतात आणि त्याचे सटीक अचूक उपाय देखील त्वरित देता येतात. हे उपाय तुमचे दोष समाप्त करून जीवनाची दिशा बदलू शकते. मित्रांनो, दीर्घकाळापासून कष्ट राहिल्यास जीवनात नकारात्मकता वाढते, ज्यामुळे चांगले कर्मसुद्धा फळ देत नाही. या नकारात्मकतेपासून त्वरित मुक्ती मिळवण्यासाठी महारक्षा कवच मात्र धारण करण्याचा सल्ला दिला जातो. आणि हे कवच विशेषतः सिद्ध मंत्रांनी जागृत केलेले असून ते तुमच्या जीवनात पोहोचतात, त्याचे सकारात्मक परिणाम त्वरित जाणवू लागतील. आणि हे कवच व कुंडलीचे विश्लेषण हे दोन कार्य केल्यास 100% जीवन बदललेच बदललेच असे समजा. त्यासोबतच वृषभ राशीच्या बंधूंनो, तुमच्या भविष्यातील सर्व अडथळे मात करण्यासाठीचे अचूक मार्गदर्शन तुम्हाला मिळालेच आहे. आता तुम्हाला मिळालेल्या या ज्ञानावर आणि उपायावर पूर्ण विश्वास ठेवून कृती करायची आहे. तुमचे कष्ट आता निश्चितपणे दूर होतील आणि तुमच्या जीवनात उत्पन्नाचा नवा मार्गही उघडेल. निराश न होता तुमच्यावर आलेल्या ईश्वरी कृपेवर विश्वास ठेवा. माता दुर्गा नक्कीच तुमचे कल्याण करतील. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं घडण्यासाठी व्हिडिओला लाईक करून महादेवाचा आणि माता दुर्गेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये जय महाकाल, जय माता दुर्गा कृपा ठेवा. सर्व संकट दूर करा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं लिहा. आणि रोजचे वृषभ राशी संबंधी भविष्य पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. शुभकामना. ओम नमः शिवाय. जय महाकाल.